संयुक्त व्यंजने किती आहेत? पर्याय क्रमांक ए एक, पर्याय क्रमांक बी दोन, पर्याय क्रमांक सी चार, पर्याय क्रमांक डी पाच. मृदू व्यंजने किती आहेत? पर्याय क्रमांक ए पंचवीस, पर्याय क्रमांक बी एकवीस, पर्याय क्रमांक सी पंधरा, पर्याय क्रमांक डी तीस. अल्पप्राण किती आहेत? पर्याय क्रमांक ए दहा, पर्याय क्रमांक बी वीस, पर्याय क्रमांक सी पंचवीस, पर्याय क्रमांक डी तीस. वर्णमालेत अनुनासिके किती आहेत? पर्याय क्रमांक ए दोन, पर्याय क्रमांक बी पाच, पर्याय क्रमांक सी दहा, पर्याय क्रमांक डी वीस. वर्णमालेत कठोरे कठोर व्यंजने किती आहेत? पर्याय क्रमांक ए तेरा, पर्याय क्रमांक बी पंधरा, पर्याय क्रमांक सी पंचवीस, पर्याय क्रमांक डी पस्तीस. वर्णमालेत शेवटी स्वतंत्र उभा दंड असणारी व्यंजने किती आहेत? पर्याय क्रमांक ए तीन, पर्याय क्रमांक बी पाच, पर्याय क्रमांक सी नऊ, पर्याय क्रमांक डी दहा. वर्णमालेत मध्ये दंड असणारी व्यंजने किती आहेत? पर्याय क्रमांक ए दोन, पर्याय क्रमांक बी पाच, पर्याय क्रमांक सी आठ, पर्याय क्रमांक डी नऊ.
वर्णमालेत दंड नसणारे व्यंजन किती आहेत? पर्याय क्रमांक ए पाच, पर्याय क्रमांक बी एक, पर्याय क्रमांक सी आठ, पर्याय क्रमांक डी पाच. वर्णमालेत शेवटी उभा दंड असणारे व्यंजने किती आहेत? पर्याय क्रमांक ए वीस, पर्याय क्रमांक बी पंचवीस, पर्याय क्रमांक सी अठरा, पर्याय क्रमांक डी पस्तीस. वर्णमालेत अर्धा दंड असणारी व्यंजने किती आहेत? पर्याय क्रमांक ए दहा, पर्याय क्रमांक बी वीस, पर्याय क्रमांक सी अठरा, पर्याय क्रमांक डी एकवीस. वर्णमालेत वर्गीय व्यंजने किती आहेत? पर्याय क्रमांक ए पंचवीस, पर्याय क्रमांक बी अडतीस, पर्याय क्रमांक सी वीस, पर्याय क्रमांक डी पस्तीस. वर्णमालेत अवर्गीय व्यंजने किती आहेत? पर्याय क्रमांक ए आठ, पर्याय क्रमांक बी पाच, पर्याय क्रमांक सी नऊ, पर्याय क्रमांक डी दहा. वर्णमालेत च हे व्यंजन कोणत्या प्रकारचे आहे? पर्याय क्रमांक ए तालव्य, पर्याय क्रमांक बी कंठ्य, पर्याय क्रमांक सी व्यंजन, पर्याय क्रमांक डी दंत्य. वर्णमालेत ळ हा कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? पर्याय क्रमांक ए स्पर्श, पर्याय क्रमांक बी स्वतंत्र, पर्याय क्रमांक सी वर्गीय, पर्याय क्रमांक डी कठोर.
वर्णमालेत पुढीलपैकी विजातीय स्वर कोणता? पर्याय क्रमांक ए अ आ, पर्याय क्रमांक बी आ इ, पर्याय क्रमांक सी उ ऊ, पर्याय क्रमांक डी इ ई. वर्णमालेतील ध्वनीच्या चिन्हांना काय म्हणतात? पर्याय क्रमांक ए अक्षर, पर्याय क्रमांक बी शब्द, पर्याय क्रमांक सी व्याकरण, पर्याय क्रमांक डी चिन्ह. तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या ध्वनींना काय म्हणतात? पर्याय क्रमांक ए वर्ण, पर्याय क्रमांक बी अक्षर, पर्याय क्रमांक सी शब्द, पर्याय क्रमांक डी व्यंजन. अक्षराच्या समूहाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक ए स्वर, पर्याय क्रमांक बी वर्ण, पर्याय क्रमांक सी शब्द, पर्याय क्रमांक डी व्यंजन. विचार व्यक्त होणाऱ्या समूहाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक ए शब्द, पर्याय क्रमांक बी व्यंजन, पर्याय क्रमांक सी अक्षर, पर्याय क्रमांक डी भाषा. भाषेची देवाणघेवाण म्हणजे काय? पर्याय क्रमांक एक व्याकरण, पर्याय क्रमांक बी शब्द, पर्याय क्रमांक सी अक्षर, पर्याय क्रमांक डी वर्ण. विरामचिन्हाचा वापर कोणी केला? पर्याय क्रमांक ए मेजर ध्यानचंद, पर्याय क्रमांक बी श्याम बेनेगल, पर्याय क्रमांक सी मेजर गँडी, पर्याय क्रमांक डी विष्णू नारायण. वर्णमालेत मृदू व्यंजन कोणते ते ओळखा. पर्याय क्रमांक ए ग, पर्याय क्रमांक बी आ, पर्याय क्रमांक सी उ, पर्याय क्रमांक डी क.
उष्मे कोणती आहेत? श, स, श, क व ट. पर्याय क्रमांक सी न, म, व. पर्याय क्रमांक डी ड व र.